आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानाचा खोटेपणाचा बुरखा फाडण्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूर कसे गाजले होते याबाबत संपूर्ण जगाला माहिती देण्यासाठी मोदी सरकारकडून मोठी पावलं उचलली जात आहेत. त्याचाच भाग म्हणून सरकारनं सात जणांच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाची स्थापना केली असून त्यांच्यावर भारत पाकच्या अलीकडच्या लष्करी संघर्षाबद्दल आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाची बाजू मांडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्राच्या विविध देशांमध्ये शिष्टमंडळे पाठवण्याच्या निर्णयावर बहिष्कार टाकण्याचं आधी आव्हान केलं होतं. मात्र आता उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतांना धोका देत धक्का देत सर्वपक्षीय शिष्टमंडळात आपलाही प्रतिनिधी पाठवण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपला अधिकृत एक्स हँडलवरून निर्णय जाहीर करत भूमिका मांडली आहे, ज्यामध्ये म्हटले आहे की देशाच्या शत्रूंविरुद्ध आम्ही सर्व एक आहोत आणि म्हणूनच भारताचं प्रतिनिधी मंडळ विविध देशांना भेट देत आहे. त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सहभाग असेल. या प्रतिनिधी मंडळाबाबत चर्चा करण्यासाठी केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी काल पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. हे प्रतिनिधी मंडळ आतंकवादाविरोधात भारत या उद्दिष्टासाठी असून राजकारणासाठी नाही याची खात्री मिळाल्यानंतर आम्ही केंद्र सरकारला हेही स्पष्ट केलं की देशाच्या हितासाठी जे योग्य आहे ते आम्ही निश्चित करू. खासदार प्रियंका चतुर्वेदी या देशभरातील इतर खासदारांसोबत या प्रतिनिधी मंडळाचा भाग असतील. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर सर्व राजकीय पक्षांनी आपला देशाच्या दहशतवादाविरोधातील लढ्याला पाठिंबा दर्शविलेला आहे. यात विशेषतः पाकिस्तानातील दहशतवादी कारवायांच्या विरोधात आणि त्यांच्या केंद्र त्यांची केंद्र नष्ट करण्यासाठी आपल्या सशस्त्र दलांनी दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाई केली पाहिजे, यावर कोणतीही दुमत असू नये हे सर्वपक्षीय मत आहे. पहलगामच्या घटनेतील गुप्तचर यंत्रणा आणि सुरक्षेतील अपयशाबाबत आमचं मत ठाम आहे आणि देशाच्या हितासाठी आम्ही योग्य ते प्रश्न उपस्थित करत राहू, पण जागतिक स्तरावर पाकिस्तान प्रणित दहशतवाद उघड करणे आणि त्याला वेगळे ठेवणे अत्यावश्यक आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.